सर्व प्रभावातून मुक्त होऊन जगण्याचं नाव आहे आध्यात्मिक जीवन. कोणता प्रभाव माझ्यावर आहे जो माझ्यापेक्षा मोठा आहे आणि म्हणून त्या प्रभावात आपण येतो. जीवनामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या प्रभावामध्ये आपण असतोच, पण असं काय मोठं आहे आपल्या जीवनामध्ये की ज्याचा प्रभाव आपल्यावर पडावा? आपल्याच मनातल्या विचाराचा, संस्काराचा, धारणांचा फार मोठा प्रभाव आपल्यावर सातत्याने पडत असतो. मग आपल्याच मध्ये निर्माण होणारे हे विचार आपल्यालाच कसे प्रभावित करत असतात? सागरात निर्माण होणाऱ्या लाटा यांनी सागराला डिस्टर्ब करावं, त्याच्यातच निर्माण होणाऱ्या लाटांनी सागरापुढे लाटांची अवकात काय? परंतु प्रत्यक्षात आपण पाहतो की आपल्यातच निर्माण होणारा विचार आपल्याला प्रभावित करत असतो.